कोण म्हणतं आपल्याकडे माध्यम जबाबदारीनं वागत नाही? आता बघा ना, परवा दिवशी सकाळी ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या एका दैनिकात बातमी आली. तेव्हापासून अगदी जबाबदारीनं बातमीची सत्यता तपासण्यासाठी सगळ्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमांनी तब्बल 1.5 दिवसाचा वेळ घालवला. महाराष्ट्राचा मानबिंदू आणि अदानीच्या चॅनलनी कदाचित चुकीची बातमी दिली म्हणून त्यांनी आधी दाखवलेली बातमी मग डिलीट केली. काल बिनधास्त सत्य सांगू म्हणणारे पेपरवाले तरी काही छापतील, सत्य सांगतील असं वाटलं, पण त्यांनीही प्रकरणाची शहानिशा न करता बातमी छापण्यायोग्य नाही असा निष्कर्ष काढत बातमी काही छापली नाही. अचानक काल दुपारी 12च्या सुमारास एका चॅनलचे डोळे उघडले आणि त्यांनी नीट बातमी द्यायला सुरुवात केली. आपली काळजी आणि महाराष्ट्राचं हित असलेल्या दुसऱ्या चॅनलनं ही बातमी लगेचच आपल्या बातमीनं दुजोरा दिला आणि सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. सगळ्यांना वाटलं वाह, झाला आता आपला बंदोबस्त, आता न्याय नक्की मिळणार. आणि काय आश्चर्य, 3 तासात न्याय मिळाला. देवदूताप्रमाणे 2 जणांनी सार्वजनिक केलेले प्रकरण वैयक्तिक असल्याचा निर्वाळा पीडितेकडून करून घेतला आणि बातमी संपली. अचानक केलेला हा आरोप खोटा कसा झाला आणि प्रकरणात नेमका काय मोठा असा ट्विस्ट आला, पाहूयात व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक महत्वाचं नाव असलेल्या मंत्री sanjay shirsat यांच्या पुत्रावर काल एका पीडितेने आरोप केलेले होते. काल 11:30-12च्या सुमारास सर्व इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये ही बातमी पाहायला मिळाली आणि नंतर दुपारी 3-3:30 ला अतिशय नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर पीडितेने स्वतः माध्यमांसमोर येऊन स्पष्टीकरण दिले. काय दिले स्पष्टीकरण, तिच्या शब्दात आपण पाहूयात. मी संजय शिरसाटांचा सन्मान करते, माझ्यावर कोणताही दबाव नाही. सोशल मीडियावर माझ्या नावाने कोणीही राजकारण केलं तर मी कायदेशीर कारवाई करणार, असं त्या पीडितेने सांगितलं. siddhant shirsat यांच्यावर केलेले सर्व आरोप मी मागे घेते. हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामुळे या प्रकरणावरून कुणीही राजकारण करू नये. या प्रकरणाला मी फुल स्टॉप देते आहे. माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून कुणीही राजकारण करू नये. आता यापूर्वी त्या महिलेनं नेमके काय आरोप केले होते ते पुन्हा शॉर्टमध्ये सांगतो. तर 2018 मध्ये आमच्या दोघांची ओळख झाली. त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलो. त्यांचा 2022 मध्ये त्यांनी मला धमकी दिली आणि ब्लेड कापून घेऊन ब्लेड कानपट्टीवर बंदूक ठेवली. मला धमकी दिल्यानंतर आम्ही बौद्ध पद्धतीने आम्ही विवाह केला. विवाहासाठी त्यांचे वडील आणि त्यांचे कुटुंबीय देखील उपस्थित होते. चेंबूरमध्ये मी राहत होते. परंतु नंतर मला कळालं की त्यांचा अजून एक विवाह झालेला आहे. त्यांनी माझ्याशी असलेले संबंध तोडून टाकले. जेव्हा मी त्या चेंबूरच्या फ्लॅटमधून बाहेर गेले तेव्हा कळालं की त्यांनी तो फ्लॅटही विकून टाकला. नंतर त्यांनी मला पुन्हा एकदा स्वतःचा जीव देण्याची धमकी दिली म्हणून मी शांत राहिले. मागच्या वर्षी 2024 मधच्या डिसेंबरमध्ये मी पोलिसात तक्रार दाखल करायला गेले तेव्हा माझे वडील हे एकनाथ शिंदेचे उजवे हात आहेत आणि त्यांच्या विरोधात तू काही बोलू नकोस, तसं केलं तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन अशी धमकी दिली आणि तुझ्याही परिवाराला मी सोडणार नाही अशा पद्धतीची धमकी दिल्याचा आरोप ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांनी जी नोटीस siddhant shirsat यांना पाठवली होती महिलेच्या माध्यमातून, त्या नोटीसमध्ये करण्यात आलेला होता. ही जी नोटीस आहे ती काल परवापासून सगळीकडे व्हायरल झाली होती आणि मग माध्यमांमध्ये अशा पद्धतीच्या सगळ्या बातम्या येत होत्या. परंतु काल दुपारी ज्या पद्धतीनं पीडितेनं स्वतःहून माध्यमांसमोर येण्याचा निर्णय घेतला आणि या प्रकरणावरून ज्या पद्धतीनं sanjay shirsat यांची बदनामी सुरू आहे किंवा siddhant शिरसाटांची बदनामी सुरू आहे ती मला आवडलेली नाही. हे आमचं वैयक्तिक प्रकरण आहे. संजय शिरसाटांचा मी फार आदर करते, माझ्यावर कुठलाही दबाव नाहीये आणि म्हणून मी सगळे आरोप जे आहे ते मी मागे घेते आहे. कुणीही माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण करू नये अशा पद्धतीचं स्पष्टीकरण महिलेनं दिलं. पण मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर अनेक प्रश्न उभे राहत आहेत. म्हणजे परवा दिवशी एका वृत्तपत्रामध्ये ह्या बातमी आल्यानंतर आज जर तुम्ही सगळे मराठवाड्यातले कुठलेही वृत्तपत्र तपासून पाहिले तर हल्ली अंबानीचा कुत्रा मेल्याची बातमी पहिल्या पानावर देणाऱ्या सर्व वृत्तपत्रांनी कोणीही हिंमत केली की ह्या बातमीचा किमान एक कॉलम भर बातमी, दोन कॉलम भर बातम्या तरी पहिल्या पानावर असतील. कोणीही त्याबद्दलची शहानिशा केली नाही, कोणामध्ये त्यांनी ती शहानिशा करायची केली नसावी म्हणून कुठेही बातमी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. काल अचानक जे इलेक्ट्रॉनिक माध्यम सकाळपासून सगळे तयार झालेले होते, त्यांना वाटलं होतं की 1-2 तासामध्ये आपल्याला आता TRP मिळेल, दिवसभर 2-3 प्रकरणात आपल्याला सगळं काही मिळेल, आता व्ह्यूज येतील, ते सगळे माध्यमांमध्ये सुद्धा दुपारी 3 नंतर अचानक बातमी गायब झाली आणि प्रिंटमधून इलेक्ट्रॉनिक मीडियामधून जसं स्पष्टीकरण आलं तेच स्पष्टीकरण वारंवार आपल्यासमोर आणण्यात आलं. प्रिंटमध्ये तर आज कुठल्याही मोठ्या पेपरमध्ये जर तुम्ही पाहिलं तर पहिल्या पानावर तर तुम्हाला 4-5 कॉलमची बातमी पाहायला मिळणार नाही. अशाच पद्धतीची जबाबदारीनं जर माध्यमं इतर सगळ्या प्रकरणात वागली असती तर मला वाटतं ही वेळ या आधीची वेळ जशी इतर प्रकरणामध्ये आली ती आली नसती. परंतु यावरून अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये कुणाचा दबाव होता का आणि माध्यमांनी अचानक आपली जबाबदारी कस काय सगळ्यांना जबाबदारीची जाणीव झाली आणि या बातमीला दाबलं? ही बातमी माध्यमांनी दाबली की कुणी त्यांना दाबायला लावली? हे अनेक प्रश्न आहेत, पण या प्रश्नांचं उत्तर अजूनही अनेकांना सापडलेलं नाहीये. जनतेकडे सुद्धा या प्रश्न जे आहेत जनता सुद्धा विचारते आहे. उद्या चालून हा व्हिडिओ जर डिलीट करण्याची वेळ आली तर आमचंही वैयक्तिक प्रकरण होतं, कुणाचा दबाव नव्हता, असंच तुम्हीही समजून घ्या आणि या प्रकरणाला आम्हीही तेव्हा फुल स्टॉप देऊ. बाकी वेळ असेल तर चॅनल Subscribe नक्की करा. धन्यवाद.